Manohar Parrikar यांच्या निधनानंतर गोव्यातील भाजप सरकारसमोर पुन्हा एकदा राज्यातील सत्ता टिकवून ठेवण्याचं राजकीय संकट उभं राहिलंय. पर्रीकरांच्या जागेवर नवीन नेता निवडण्याचं आव्हान भाजपसमोर निर्माण झालेलं आहे. विधानसभेचे सभापती डॉक्टर प्रमोद सावंत आणि आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांच्या नावाचा विचार भाजपकडून सुरू आहे. महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे सुदिन ढवळीकर यांनीही मुख्यमंत्री पदावर दावा केलेला आहे. त्यामुळे मध्यरात्रीपासून नितीन गडकरींच्या नेतृत्वाखाली सुरू असलेला काथ्याकूट सकाळपर्यंत विना तोडगा आटोपता घ्यावा लागलाय. दरम्यान पुन्हा एकदा सकाळी दहा वाजता भाजपकडून हा पेच सोडवण्यासाठी बैठकही बोलवण्यात आलेली आहे. गोव्यात भाजपच्या सरकारमध्ये महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाचे तीन तर गोवा फॉरवर्डचे तीन आणि तीन अपक्षांचा समावेश आहे. दरम्यान काँग्रेसनं पुन्हा एकदा रात्री राज्यपालांना पत्र लिहून सत्ता स्थापनेचा दावा केलाय. सध्या गोव्यात चौदा आमदारांसह congres हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. Manohar Parrikar यांच्या निधनानंतर गोव्यात राजकीय संकट निर्माण झालेलं आहे आणि या ठिकाणी सत्ता स्थापनेसाठी दोन्ही पक्षांकडून दावा केला जातोय आणि या संदर्भातच भाजपची काही वेळातच महत्त्वपूर्ण बैठकही होणार आहे. तर या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत आपले प्रतिनिधी सिद्धेश सावंत. सिद्धेश, manohar parrikar यांच्या जाण्यानं गोव्यात राजकीय संकट निर्माण झालेलं आहे. या ठिकाणी काही वेळातच भाजपची बैठक देखील होणार आहे. नेमक्या या बैठकीत काय होईल?
निश्चितपणे बघती, जसं तू म्हणालीस, राजकीय संकट गोव्यामध्ये जे आहे ते उभं टाकलेलं आहे मनोहर पर्रिकर यांच्या निधनानंतर. निश्चितपणे मुख्यमंत्री आता कोण होणार, कोणाकोणाची संभाव्य उमेदवारांची नावं आहेत की जी मुख्यमंत्री पदासाठी दावेदार आहेत, कोण अशी नावं असू शकतात आणि त्यांच्याबद्दलची जी चर्चा आहे ती रात्रभर भाजपची सुरू होती. घटक पक्षांना घेऊन भाजप सातत्याने बैठक सत्र त्यांचं सुरू होतं. आता तीन नावं जी समोर येतात त्याच्यामध्ये पहिलं नाव जे आहे ते डॉक्टर प्रमोद सावंत यांचं आहे, जे विधानसभेचे सभापती आहेत. जर का त्यांना भाजप जर का मुख्यमंत्रीपद देत असेल तर त्यांना सभापती पदाचा राजीनामा द्यावा लागेल. त्याच्यामुळे त्यांच्या नावाबद्दलचा जो विचार आहे तो देखील भाजप करते. दुसरं एक महत्त्वाचं नाव जे आहे ते म्हणजे विश्वजित राणे. विश्वजित राणे हे गोव्याचे आरोग्यमंत्री आहेत आणि इतकंच नाही तर मुख्यमंत्री होण्याचं त्यांचं स्वप्न देखील होतं. याच्या आधी त्यांनी देखील त्यांनी अनेकदा हे बोलून दाखवलं होतं. पण मनोहर पर्रिकर यांच्यासारखं एक ताकदीचं नेतृत्व असताना त्यांना कशी संधी मिळू शकेल याच्याबद्दल शंकाच होती. त्याच्यामुळे पण आता जी माहिती समोर येते त्याच्यामध्ये विश्वजित राणे यांचं देखील नाव समोर येतं. विश्वजित राणे हे देखील काल गोव्यामध्ये संध्याकाळी दाखल झाले होते, ते अमेरिकेमध्ये होते आणि त्याच्यानंतर काल निधनानंतर ते मनोहर पर्रिकर यांच्या निवासस्थानी देखील गेले होते. त्याच्यानंतर जेव्हा गडकरी साडेबारा पावणे एकच्या सुमारास रात्री मध्यरात्री पोहोचले गोव्यामध्ये, त्यानंतर जे बैठक सत्र सुरू होतं त्या बैठक सत्रामध्ये देखील विश्वजित राणे उपस्थित होते. घटक पक्षांचे देखील अनेक नेते या बैठकीला उपस्थित होते. इतकंच नाही तर ज्या घटक पक्षांनी भाजपला पाठिंबा दिलेला आहे त्याच्यापैकी प्रमुख गोवा फॉरवर्ड आणि महाराष्ट्र गोमंतक या दोघांचीही जी भूमिका असणार आहे ती प्रमुख असणार आहे. कारण सुधीर ढवळीकर जे आहेत, बांधकाम मंत्री जे आहेत, महाराष्ट्र गोमंतक पक्षाचे एक महत्त्वाचं नाव आहे. काँग्रेसने देखील त्यांच्या नावाची काँग्रेसने देखील त्यांना ऑफर दिली होती मुख्यमंत्री पदासाठी, पण त्यांनी त्याच्याकडे फारसा सकारात्मक पद्धतीने प्रतिसाद दिला नव्हता. मात्र आता जी तीन नावं प्रमुख येतात त्याच्यामध्ये सुधीर ढवळीकरांचं जे नाव आहे ते देखील एक महत्त्वाच्या टप्प्यावरती येऊन ठेपलेलं आहे. त्यामुळे सुदिन ढवळीकर हे यांना मुख्यमंत्रीपद दिलं जातं का, मुख्यमंत्रीपदाच्या दावेदाराबाबत त्यांची काय साधारणपणे भूमिका असेल, असा एकंदरीतच तीन नावाबद्दल जो पेच आहे हा पेच रात्रभर चाललेल्या बैठक सत्रांमध्ये तरी अजूनपर्यंत सुटलेला नाही. मात्र आता सकाळी दहा वाजता पुन्हा एकदा नितीन गडकरी, भाजपचे मंत्री, घटक पक्ष यांच्यासोबत बैठक होईल आणि त्याच्यामध्ये कोणाचं नाव कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र एक गोष्ट नक्की आहे की राजकीय संकट जे आहे गोव्याच्या एकंदरीत राजकारणावरती आलेलं, भाजपला पुढचे दोन महिने जे आहे ते सत्ता टिकवून ठेवावी.
नक्कीच दहा वाजता महत्वपूर्ण भाजपची बैठक होते, त्यामुळे नेमक्या या बैठकीत काय होणार हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद सिद्धेश या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भातले अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेत राहू. तर सध्या गोव्यात चौदा आमदारांचं congres देखील हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे.